तू पटली मला पोरी, लागलं लक्की बंपर. तू पटली मला पोरी, लागलं लक्की बंपर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर. आहा, या साळ्याच्या मळ्यात तू पडली सगळ्यात, या साळ्याच्या मळ्यात तू पडली सगळ्यात. तुझं रूप रंग सजने कस ठसलंय डोळ्यात, तुझं रूप रंग सजने कस ठसलंय डोळ्यात. किती पाहिल्या अशा पोरी पण तू एकच नंबर, किती पाहिल्या अशा पोरी पण तू एकच नंबर. गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर.
पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, आग पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर.
आहा,
हा
तुझ्या मनात मन माझ कस रुतून बसलं ग, तुझ्या मनात मन माझ कस रुतून बसलं ग. निळ्या नभातला चंद्र त्या रंग नाही हसलं ग, निळ्या नभातला चंद्र त्या रंग नाही हसलं ग. कशी लुटू लुटू हाले तुझी नाजूक कंबर, कशी लुटू लुटू हाले तुझी नाजूक कंबर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर.
पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, आग पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर.
तू पडली मला बोरी लागलं लक्की बंपर, तू पडली मला बोरी लागलं लक्की बंपर.
काय टोपीवाले मामा, पोरगी पडली का? एवढं लाजायचं नाही, तुमच्यासाठी नाही विचारत, एखादा भाषा असेल त्याच्यासाठी बघा म्हणतोय. मंडळी, विनोदाचा भाग जाऊ द्या, पण आजकालच्या समाजातली सत्य परिस्थिती अशी आहे की चांगल्या चांगल्या पैशावाल्या मुलांना हल्ली मुली मिळत नाहीत. खरं की नाही मंडळी? खरं आहे ना? नुसता पैसा असून उपयोग नाही, मुलाचं चारित्र्य चांगलं पाहिजे, मुलगा निर्व्यसनी पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं मुलाचा फिटनेस, आरोग्य चांगलं पाहिजे, तरच मुली मिळतील. काय नाहीतर काय होईल माहिती का लग्नाळू मित्रांनो, दोस्तांच्या लग्नात जायचं, खायचं प्यायचं, वरातीत नाचायचं आणि आपल्याकडे नाचताना बघून बाकीचे लोक काय म्हणतील, लगीन हाय लोकाचं आणि नाचतं येड्या. गोऱ्या अंगाला साजला, तुझ्या अंगाला साजला, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झुंबर, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झुंबर, पिवळा झुंबर तुझा पिवळा झुंबर, अग पिवळा झुंबर तुझा पिवळा झुंबर, पिवळा झुंबर तुझा पिवळा झुंबर, पिवळा झुंबर तुझा पिवळा झुंबर.